अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आजचा सोमवार हा अत्यंत खास आहे, कारण आज नवीन वर्षातील या दोन हजार पंचवीसमधील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की नवीन वर्षातील पहिला सण येतो तो संक्रांत. संक्रांत ही तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. बघा, आज मकर संक्रांतीच्या आधीचा म्हणजे आज भोगीचा दिवस आहे, जो संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो. मात्र भोग दूर करण्यासाठी, भोगांतून मुक्तता मिळवून देण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील सर्व पाप दूर करण्यासाठी हा भोगीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून काही ना काही सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, तर काही लोकांना इच्छा असूनही जमलं नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक शेवटचा उपाय घेऊन आलेला आहे, कारण सकाळपासून बरेच उपाय सांगितलेले आहेत. आत्ताच्या व्हिडिओमध्ये एक शेवटचा लास्ट उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. ज्यांनी खूप काही केलेलं आहे त्यांनीही करायचं आहे आणि ज्यांना काहीच जमलेलं नाही तर त्यांनी देखील आवर्जून करायचं आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही या एका ठिकाणी हा एक दिवा लावलात आणि दिव्याच्या खाली जर तुम्ही ही एक वस्तू ठेवलीत तर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचे, कुटुंबात जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याचे भोग दूर होतील. तुमच्या आयुष्यात असणाऱ्या अडीअडचणी दूर होतील, घरातील क्लेश कलह कुठेतरी कमी होत जातील. हा एक दीपदान जर तुम्ही आज भोगीच्या म्हणजे या दोन हजार पंचवीसमधील पहिल्या सणाच्या दिवशी जर तुम्ही केला तर अखंड तुमच्या घरामध्ये त्याचा प्रकाश राहील. या दीप दीपदानाचा जो प्रकाश आहे हा नेहमी तुमच्या जीवनामध्ये राहील. तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात असणारा जो अंधार आहे हा अंधार दूर होईल. कुठलीही शुभतिथी असेल किंवा कुठलाही शुभ दिवस असेल त्या दिवशी सर्वात महत्त्व दिलं जातं ते म्हणजे दीपदानाला. बघा, कुठली छोटी मोठी पूजा असेल किंवा काही असेल तर आपण त्याची सुरुवात कशाने करतो? दीपदानाने. सगळ्यात अगोदर आपण दिवा प्रज्वलित करतो आणि अग्नीच्या साक्षीनेच ती सेवा किंवा तो उपाय करत असतो, कारण अग्नीच्या साक्षीने केलेली सेवा ही सिद्धीस जात असते असं शास्त्र सांगतं. तर आज देखील आपल्याला याच दिव्याचा एक छोटासा हा उपाय करायचा आहे. आपल्याला यासाठी एक छान कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवाच का, तर सगळ्यांना माहिती असेल, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की कणकेचा पिठाचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा असतो, जो लक्ष्मीला त्वरित प्रसन्न करतो. आज पौर्णिमा देखील आहे. बघा, दोनही दुर्मिळ योग एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आजचा योग हा खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला एक छान पिठाचा, तांदळाचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे.
या दिव्याला आपल्याला चार मुख करायचे आहेत, कारण या दिव्यात आपल्याला चार वाती घालायच्या आहेत. ठीक आहे. आता हा जो दिवा घेतलेला आहे हा दिवा तुम्हाला एका छोट्या प्लेटमध्ये घ्यायचा आहे. एक छोटी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये एक मुठभर तांदूळ घाला. आपले पांढरे जे तांदूळ असतात अख्खे, हे मुठभर पांढरे तांदूळ घाला आणि तांदळाच्या वरती मुठभर गहू घाला. तांदूळ आणि गहू दोनही गोष्टी प्लेटमध्ये अर्पण केल्या म्हणजे टाकल्या की त्यानंतर त्यावरती चिमटीने हळदी कुंकू आणि थोडंसं चंदन, असेल चंदन तर घाला, नसेल तर नका घालू, पण हळदी कुंकू आवर्जून घालायचं आहे. आणि आता याच्यावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्यात छान छान चार वाती घालायच्या आहेत. दिव्यामध्ये शक्यतो तूप घाला, नसेल तर मग तेल घाला. ठीक आहे, मोहरीचं तेल असेल तर ते घाला किंवा तिळाचं तेल असेल तर ते घाला, नसेल तर जे कुठलं घरात तेल असेल ते तेल घाला. आता हा दिवा जो आहे हा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यासमोर, आपल्या घराचा उंबरठा, हा उंबरठा आहे, हा आतला भाग, हा बाहेरचा भाग. बाहेरून जेव्हा तुम्ही आतमध्ये प्रवेश करता, बाहेरून जेव्हा आतमध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्हाला जी उजवी बाजू लागते, आपल्याला आतमध्ये जात असताना जी उजवी बाजू लागते त्या उजव्या बाजूला, त्या उजव्या बाजूला ही प्लेट आणि त्याच्यावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता दिव्याच्या चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत. तिथे एक आसन घालून बसायचं आहे. सगळ्यात अगोदर उंबरठ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, कारण उंबरठा ही आपल्या घराची लक्ष्मी असते. इथूनच आपल्या घरात लक्ष्मी येते, इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते. याच उंबरठ्यावरून आपल्या घरात सकारात्मकता येते आणि याच उंबरठ्यावरून आपल्या घरात नकारात्मकता येते. जेव्हा वेळोवेळी नेहमी उपाय सेवा करत असतो तेव्हा नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते, पण जेव्हा काहीच होत नाही, काहीच केलं जात नाही तेव्हा घरामध्ये नकारात्मकता येते. ते आपल्यावर असतं आपण काय आणायचं. आताच पौर्णिमा आणि भोगी आहे, त्यामुळे आपल्याला उंबरठ्याच्या आधी पूजा भले तुम्ही सकाळी केली असेल तरीही चालेल, पण हा उपाय करत असताना पुन्हा एकदा उंबरठ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एखादं फूल असेल तर ते उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकवाची पाच बोटं, पाच बोटं हळदीची लावायची, पाच बोटं कुंकवाची लावायची आहेत. त्यानंतर आपल्याला या दिव्याच्या समोर देखील एक फूल ठेवायचं आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्यानंतर आपल्याला सात अख्ख्या सात अख्ख्या हिरव्या वेल, ज्याला आपण इलायची वेलदुडा असेही म्हणतो, आपल्याला सात अख्ख्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि सात आपल्याला चणा अख्खी जी गोलवेळी पिवळ्या रंगाची येलो रंगाची जी चणा डाळ असते तर तिचे सात दाणे, सात चणा डाळ आणि सात हिरव्या वेलच्या. ठीक आहे, हे आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात पहिले उजव्या हातामध्ये एक हिरवी वेलची घ्यायची, हाताची मूठ बंद करायची, माता लक्ष्मीला आपलं दारिद्र्य, दुःख, कर्ज जे काही असेल ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ही हिरवी वेलची दिव्यातील तेलात अर्पण करायची. पुन्हा दुसरी हिरवी वेलची सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करून दिव्यातील तेलात अर्पण करायची. अशा सातच्या सातही हिरव्या इलायच्या आपल्याला अभिमंत्रित करून त्या तेलात अर्पण करायच्या आहेत. वेलच्या अर्पण करून झाला की त्यानंतर मग चणा डाळ घ्यायची. चणा डाळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि यावेळेस मात्र आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हिरवी वेलची अर्पण करत असताना आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि जेव्हा तुम्ही चणा डाळ अर्पण करत असाल तेव्हा प्रत्येक वेळी तुम्हाला विष्णू सॉरी प्रत्येक वेळी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणून तुम्हाला एक एक चणा डाळ त्या दिव्यामध्ये अर्पण करायची आहे. ठीक आहे. आता त्यानंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला अर्धा एक तास तरी तिथे प्रज्वलित ठेवायचा आहे. खूप तेल किंवा खूप तूप टाकू नका, अगदी थोडंसंच टाका जेणेकरून थोडा वेळ दिवा प्रज्वलित राहील. अर्धा ते एक तास झाला की त्यानंतर हा दिवा विझेल. विझल्यानंतर काय करायचं, दिव्यातील ज्या वाती आहेत त्या निर्माल्यात किंवा जिथे तुम्ही तुम्ही टाकता एखाद्या झाडाखाली टाकून द्या. मात्र हा जो दिवा आहे हा दिवा तिथून काढून घ्या. दिव्यामध्ये असणाऱ्या चणा डाळ आणि दिव्यामध्ये असणाऱ्या हिरव्या वेलच्या याचा एक लाडू बनवा. आता पीठ असेल ते तुम्ही त्याला अलगद गोल फिरवलं तर त्याचा एक छान लाडू बनेल. आता हा लाडू म्हणजे हा दिवा आणि त्याच्या खाली घातलेले जे तांदूळ आणि गहू आहेत हे सगळं एकत्रित एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये घ्या आणि हे घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जा. कुठे आजूबाजूला गोमाता असेल तर तिथे आवर्जून जा. समजा रात्री आज जाणं शक्य नसेल तर उद्याच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा उद्याच्या दिवसभरात कधीही गोमातेजवळ किंवा गोशाळेजवळ जा आणि तिथे गेल्यानंतर हे पीठ जे आहे म्हणजे हा जो आपण त्या दिव्याचा जो लाडू बनवलेला आहे तो आणि त्याच्यासोबत घेतलेले तांदूळ आणि गहू हे गोमातेला खाऊ घाला. जसं गोमाता हे ग्रहण करेल त्या क्षणापासून तुमचे भोग दूर होतील, तुमच्यावरती आलेली संकटं दूर होतील, तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होईल, मनातील इच्छा पूर्ण होतील, संकट क्लेश सगळ्यांपासून मुक्तता होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.